उमेदवार जरा दोन पुढे
भागवत साहेब या इकडे. त्यांनी पण या की पंढरीनाथ या, शेठ या, हनुमंतराव.
अजून एक मागं लाईन करा. तिथं पुढे एक ठेवा अजून इकडे तिकडे सांगितलं.
पंढरीनाथ या.
उत्तम बापू, उत्तम बापू,
उत्तम बापू यावर.
धनंजयराव बसा, धनंजयराव बसा.
काय पाठीमागं आहे, पाठी
उमेदवार
अजून कोण असतील पाठीमागं बसू.
पुढे घ्या, खुर्ची ठेवा. इकडे एखादी वाढवा इकडे.
तिकडे एक वाढ, तिकडे वाढ.
हाय हाय खुर्ची आहे.
उत्तमराव बसा.
हे पाठीमाग पांडुरंग पुढे या सगळे, पुढे या.
अजून एक ठेवा पलीकडे. दोन ठेवा घे पलीकडे.
पलीकडे एक, तिकडे एक वाढ.
घ्या अजून दोन
या भीमराव.
ठेवा अजून.
होय होय भागवत साहेब.
धनंजयराव या इथं वाटतं.
उभा राहिला सगळे पुढे या.
ए सचिन, सुजित पुढे घे. पुढे बोलू की इकडे अंधारात बसलेले बोलू ना.
हे अंधारात सगळ्यांनी उजळते एक जरा तुमच्या सगळ्यासाठी लाईट लावली.
सगळ्यांनी पुढे येऊन बसा, एकदम पलीड इथं इथं पुढं बस बसा.
हो बघा ना, कट्ट्या बसू नका. बाबाला फोन करा हो, मी गडबडीत आहे.
सर्वांनी पुढं चटई टाकलेल्या आहेत, सर्वांनी पुढे येऊन बसायची तस्ती घ्यावी थोडी.
तिथं थांबा, तिथं थांबा, कुठे जाऊ नका.
महिला पण जरा थोडंसं.
तुमचं बरोबर उजेड उजेड.
काय बोला बोला तुम्ही काय
आज आटपाडी नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्त
उठा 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 उठा.
दोन तारखेला निवडणूक आहे, मतदान दोन तारखेला आहे. त्या निवडणुकीच्या प्रचाराचा निमित्त वार्ड नंबर एक व वार्ड नंबर पंधरामध्ये आटपाडी तालुक्याचे नेते आदरणीय तानाजीराव पाटील अध्यक्ष उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आटपाडी प आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी, त्याचप्रमाणे दिघंचीचे सरपंच अमोलजी मोरे, त्यांच्याबरोबर आलेले चेअरमन, त्याचप्रमाणे बिरासेठ खंडेकर आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार रावसाहेब सागर यांच्या प्रचारात, त्याचप्रमाणे रविशेठ सातारकर, पंढरीनाथ नागणे, नानाबापू, त्याचप्रमाणे वार्ड नंबर पंधराचे उमेदवार मनोज नांगरे, त्याचप्रमाणे धनाजी खिलारी, डॉक्टर सप्तेश, वार्ड नंबर एकचे उमेदवार सुभाष सातारकर यांच्या प्रचाराला आणि आपण एक सभा ठेवलेली आहे या इथं मापटेमाळा ग्रामपंचायत समोर, तर याला उपस्थित असलेले या दोन्ही वार्डमधले सर्व मतदार बंधू भगिनींनो यांचं प्रथम मी स्वागत करतो. आणि सत्कार वगैरे काय
सत्कार नको, नको नको, काय नको, काय नको, सत्कार नको, डायरेक्ट चालू करा.
अध्यक्ष, वार्ड नंबर एकमध्ये उद जे उमेदवार आहेत, वार्ड नंबर एकचे उमेदवार सुभाष स्वाती सुभाष सातारकर आणि मनोज शेठच्या मंडळी अर्चना मनोज नांगरे हे वार्ड नंबर पंधरामधून आणि नगर नगराध्यक्ष पदासाठी डायरेक्ट उमेदवार असणारे रावसाहेब सागर या आमच्या गावामध्ये मापटेमाळा गावाचे तसे दोन वार्ड पडले, दीड वार्ड पडलेला आहे. तर याच्यात एक पूर्ण वार्ड वार्ड नंबर एक आणि एक पंधरामध्ये आमचं साधारण या वार्डमधले एक पाच साडेपाचशे मतदान असं मिळून हे दीड वार्ड मध आमच्या मळ्याचा पडलेला आहे. तुम्ही आमच्या मळ्याची, तुम्हाला खूप अभ्यास आहे या मळ्याचा सुद्धा, तर मळ्याची भौगोलिक परिस्थिती बघितली तर या मळ्याचे साडे पंधराशे सोळाशे हेक्टरचा मळा येतोय आणि तसं सोळा नंबरपेक्षा सुद्धा भौगोलिक क्षेत्रात आमचा मळा मोठा असेल तर काल तुम्ही म्हटल्याप्रमाणे जसं भौगोलिक क्षेत्रात निधी देणं त्या क्षेत्राप्रमाणे तसंच आमच्या मापटे मळ्यातसुद्धा तुम्ही निधी अगोदर मी मागणी करतो, नंतर तुम्हाला ग्वाही देतो. तर ह्या मळ्याच्या इतर भौगोलिक परिस्थितीमुळं आत्तापर्यंत जो ग्रामपंचायतीला निधीचा मर्यादा असतात, परंतु आता नगरपंचायत झालेले आहे आणि तुम्ही काल सांगितल्याप्रमाणे निधीचा तुमच्याकडं पूर महापूरच आहे. तर तसाच आमच्या वार्ड नंबर एक आणि वार्ड नंबर पंधरा याच्यावर आपण निधी देण्यासाठी थोडा ढळता हात सोडून आमच्याकडं थोडं भौगोलिक परिस्थिती मोठी असल्यामुळं लाईट, पाणी आणि रस्ते, रस्त्याची अवस्था बघितली तर आता आमच्या वस्तीकडे जायला तर तुम्ही बघितलं आहे बऱ्याच वेळा, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न खूप केलेत. एक मो गाडी आली की दुसरी मोटरसायकल आली तर गाडी पास होत नाही आणि त्याचीही लांबी जास्त आहे. आणि त्या रस्त्याची अवस्था अशी आहे की डांबरी, मुरुम, कॉन्क्रीट, परत मुरुम, परत डांबरी, अशा एवढ्या व्हरायटीचा रस्ता झालेला आहे. आणि ह्या रस्ता चांगल्या पद्धतीने त्या रस्त्याला स्ट्रीट लाईट, जसं सगळीकडेच लाईट झालेले आहेत, जिथं झाले तिथे उत्तमच आहे, पण थोडंसं पलीकडच्या साईडला बघितलं की लाईट चकमकते जास्त. आमच्याकडं लाईटीचा अभाव फार कमी आहे, आत्ता बघितलं तरी लाईट नाही. तर हे लाईट, पाण्याची व्यवस्था होतेच, पाण्याचा काय फार प्रॉब्लेम नाही, पण लाईट आणि रस्ते आपण भौगोलिक परिस्थिती पाहून त्या पद्धतीने निधी उपलब्ध करून देऊन तुम्ही हे कामं क करावीत असं मी आपणाला विनंती करतो. दुसरी विनंती, आपण आता जो प्लॅन केलेला आहे, आता काल तर तुम्ही स्वतःच कबूलच केले की मीच प्लॅन केलेला आहे, ह्याचं आम्हाला थोडं बरं वाटलं. तर आता जो शंभर फुटी रस्ता गेलेला आहे, आता माझी वैयक्तिक गेलेलं आहे ह्याचं काही घेऊ नका, फक्त शंभर फुटी रोड गेलेला आहे, त्याच्यात आता आमची वैयक्तिक तीन एकर जागा गेलेली आहे ती,
लाईन चेंज करायचं आपण ठरलं ना,
हां तुम्ही ते सांगितलं, पण त्याच्यापेक्षा माझी दुसरी मागणी आहे, जरी अजूनसुद्धा आता आमची वस्ती इथं आहे, वस्तीच्या पलीकडे गेलं तर रस्ता परत कट झाला त्या प्लॅनमधला, तर आता आमचं मत कसं आहे, जर हाच असा रस्ता शंभर फुटी जाणार असेल तर आमची ही जी वस्ती आहे पस्तीस चाळीस घराची वस्ती आहे आम्ही, तर ती जर तुम्हाला वाटलं तर ती पोटात घ्या आणि बाहेरून घ्या. तिथं जरी गेलं तरी तुम्हाला बाकीच्यांना वाटणार ह्यांचे जातेत म्हणून मला पर्याय सुचवतात, तिथंसुद्धा माझी तीन एकर अजून तीन साडेतीन एकर जाईल तिथंसुद्धा. आत्ता हा रस्ता मग आमच्या रानात गेले पाच गटातनं गेला आहे, तर ही पोटात घेता येते का बघा, जर तुम्ही ते सुचवलेलं त्याला पर्याय असला तर तर तो तुम्ही एक करावा असं मला वाटतं. आणि तुम्ही जो रस्ता सुचवलेला आहे तोही चांगल्या पद्धतीनं रस्ता सुचवलेला आहे, ते झालं तरी उत्तमच आहे. आणि दुसरी गोष्ट बघायला गेलं आता सगळ्यांना वाटणार की भागवतमाळी इथं कसा, भागवतमाळी इथं कसा, असंही वाटणार सगळ्यांना साहजिक आहे.
हे सांगा.
हां तेच मी सांगतोय, हां म्हणजे माझा मुद्दा तोच आहे, तेच सांगतोय अगोदर. तर जसं जरी मला बँकेत नोकरी जरी अण्णांनी लावली असली तरी आता बँकेचे संचालक आदरणीय अध्यक्ष तानाजीराव पाटील आहेत, संचालक हे बँकेचे मालक असतात, मी आता त्यांच्याकडे नोकरी करतोय, त्यामुळे मला ते सांगतील तसं मला वागावं लागणार आहे. त्या दृष्टीनं मी त्यांच्याबरोबर आहे आणि इथून पुढंही ते सांगतील ते मी काय असेल ते काम करेन, त्यांचं काम करायला मी तयार आहे. आणि फक्त आमचं एकच मत आहे की त्यांनी आम्ही करतो ह्याच्यावर आहेच त्यांचा विश्वास, तरी पण विश्वास ठेवावा, त्यांनी जे सांगेल ते आम्ही करायला तयार आहोत. तर इथून पुढं जे तुम्ही आम्हाला आदेश द्याल, जर न हे नगरपंचायत असेल, पुढचं दुसरं कुठलंही काम असेल तर हे तुम्ही सांगाल त्या पद्धतीने करू. आणि तुम्ही इथं आला त्याबद्दल ह्या माळ्याच्या वतीने स्वागतच घे.
ती बँकेत सांगितलं, दुसरं पाहुण्याचं नातं एक सांगा ना.
नाही आता ते अजून अजून ते सुद्धा बोलायचं आहे की पाहुण्याची एक मेन नातं पाहुण्याचं हित आहे हो, हे ते ती नंतरच आहे.
मग ते हा हा बरं चालू करा बरं.
हां, ते पाहुण्याचं पण सांगतो की तुम्ही जो नगरपंचायतीचा जो नगराध्यक्षाचा डायरेक्ट उमेदवार दिलेला आहे तो रावसाहेब सागर आहे. रावसाहेब सागर आम्ही राहतो तिथला भाचा आहे, तिथला म्हणायचं नाही, तो माझा भाचा आहे. तर भाच्याच्या पुढं पाठीमागं मामानं खंबीरपणे उभा राहणं हे आपली संस्कृती आहे. त्यामुळं मी त्या भाच्याच्या पाठीमागं पहिल्यांदा उभा राहतोय. मेहुणा जरी असला तर मेहुण्याला माझं मतदान नाही पण माझं सहकार्य असेल. मेहुणा राव सुभाष सातारकर यांच्या पत्नी एक नंबरमधून उभा राहिलेले आहेत, तर त्यांनाही माझं सहकार्य राहील. हा मेहुणा झाला, भाचा झाला आणि मनोज नांगरे मालक कारभारी हे यांचा आमचा संपर्क साधारण आता राजू पाटलाच्या मुलीचं लग्न होतं ते आठ दिवस आमचा संपर्क आला, त्यांचा आमचा स्वभाव एकदम चांगला पटलेला आहे. तर त्यांनाही आमचं त्यांच्याबरोबर काम करणं आमचं हे राहील, म्हणजे बंधनकारक राहील. परंतु तुम्ही खऱ्या पाहुण्याचं, ज्या मेन पाहुण्याचं तुम्ही म्हणताय रा
ए साहेबरावले खुर्ची द्या,
राजेश सातारकर शेठ हे तुमचे दोस्त आणि आमचे मेहुणे.
तिकडली खुर्ची.
बऱ्याच जणांना वाटत होतं आता आता हे रवी शेठ अध्यक्षांचे मित्र आहेत, हे ह्यांना घेऊन जाणार घेऊन जाणार घेऊन जाणार, पण आम्ही नेहमी त्यांच्याबरोबरच आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर आम्हाला येणं भाग आहे. एखादं काय अडचण आली तर मी त्यांनाच तुमच्याकडे घेऊन येतोय, त्यामुळं ते सांगतील तसंही मला वागणं भाग पडतंय. तर इथून पुढं तुम्ही ज्या पद्धतीने सांगाल त्या पद्धतीने काम करू आणि महत्त्वाचं तुम्ही आमच्या मळ्याकडे लक्ष द्या एवढंच मी विनंती करतो. आणि एक नंबरमधल्या आणि पंधरा नंबरमधल्या आमच्या मळ्यातून जास्ती जास्तीत जास्त पडणारच आहे, जास्तीत जास्त मतदान देऊन ते तुम्ही पेटी उघडल्यावर लक्षात येईल तुमच्या, जास्तीत जास्त मतदान देऊन ही आमची सर्वांची जबाबदारी राहील. त्याशिवाय तुमच्याकडे आम्ही निधी किंवा बाकीचं मागणं आमचं आम्हाला तोंड राहणार नाही. पहिल्यांदा आम्ही करून दाखवू आणि नंतर परत मागायला येऊ, ह्या केलेल्या सूचना होत्या. एवढंच बोलतो. आपण आला सर्वजण, आपले सर्वांचं स्वागत मळ्याच्या वतीने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर डॉक्टरनं बोलतो थोडं.
हा आता आणि आता नाही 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 आता डॉक्टर तर तेवढी ते बोललो मी.
शेटजीला बोलायला येत नाही. सगळं मेवण्यात आलं शेटजीच.
आणि आता खरंच जे अध्यक्ष मला पण त्या दिवशी त्यांची नऊ मिनिटाची बाईट बघितल्यावर असं वाटलं की खरंच त्यांचा अभ्यास आहे, म्हणजे अर्ज भरल्या भरल्या आणि नंतर तो आपल्या कॉलेजवर जो झालेले त्यांचं जे स्पीच होतं वाटलं नाही की इंजेक्शन देत देत सुद्धा असं तोंडी सुद्धा इंजेक्शन चांगल्या पद्धतीने देतात. तर असे नगरपंचायतीच्या इलेक्शनमध्ये डायरेक्ट नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणारे आणि नेत्यांना सांगितल्यानंतर कशा पद्धतीने थांबायचं ते कॉलेजवर केलेलं विश्लेषण हे चांगल्या पद्धतीने आवडलं. तर असे आपले डॉक्टर सत्येश हे थोडंसं मनोगत व्यक्त करतील.
इथे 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 बरं फिरव हा फिरव.
नाही की नमस्कार. आज आपण सगळेजण इथं आपल्या नगरपंचायत दोन हजार पंचवीस निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण जमलेलो आहेत. तर आत्ताच कारभारींचा पण फोन आलेला, मनोज कारभारींचा पण आणि आपले सुभाष सातारकरांचा. त्यामुळं कामं पटपट जितका होता येईल आवरून आल्यामुळं आणि अचानक या बोलण्याच्या संधी वाढत चालल्यामुळं काय बोलावं हे समजेना. पण आपले भागवत साहेब आता बोलले की बाबा आपला जो मळा आहे तो अचानक इकडं आलेला आहे, तो पूर्ण घेता येतोय का? तर मला याच्यावर एकच सांगायचं आहे की जुन्या काळी एक म्हण असायची की जर कोरडवाहू जमीन असेल तर तिथं माळी समाजाला नेऊन ठेवलं पाहिजे, तो तिथं झाडं फळं फुलं सगळं उगवतो. त्याच पद्धतीनं नगरपंचायतचा विकास करायसाठी कदाचित अध्यक्षांनी तो विचार केला असेल की सर्व समाज आपला नगरपंचायतच्या पोट्यात घेतलाय, तर हे एक पॉझिटिव्ह माइंडसेट चालून धरून चाला की आपण नगरपंचायत हद्दीत आलोय म्हणजे आपण तर विकास करूच, पण सोबत आपला पण विकास होणार. त्याबद्दल मी अध्यक्षांचं धन्यवाद मानतो की ग्रामपंचायतीपेक्षा नगरपंचायतमधून होणारा विकास हा कधी पण जास्तच आहे, हा प्रत्येकाला मा माहितीच आहे. पण बदल हा सुरुवातीला सगळ्यालाच नको असतो आणि काहीतरी चांगलं गोष्ट होताना थोड्याशा कष्ट यातना वेदना ह्या सगळ्यांना होतच असतात. त्यामुळे ह्या वेदनेतून गेल्याशिवाय त्या सुखाची किंमत कळणार नाही, कारण लगेच क्षणिक मिळालेलं जे सुख असतं त्याच्याने जास्त करून अहंकार वाढतो. पण जे कष्ट वेदना सोसून जे आपण विकास घडवणार आहे, उद्या सगळेजण आपण अभिमानानं सांगेल की ही माझा मापटेमळा हा नगरपंचायत हद्दीत आल्यामुळे इतका विकास होईल. दुसरी गोष्ट की सुरुवातीला ज्यावेळेस आपलं आलं होतं त्यावेळेस बरेचसे मळ्यात, आता मी कायम असतो बऱ्याचशा कार्यक्रमात, की बऱ्याचशा लोकांना थोडीशी नाराजी होती. आपण बऱ्याच वेळेला आंदोलनं पण केली की बाबा आपला मळा इकडं जायला नको, आपली ग्रामपंचायत राहायला पाहिजे, किंवा रस्त्यामध्ये जमीन गेली. रस्त्यामध्ये कसं आहे की एकतर आपली जमीन जाईल किंवा आपल्या भावाची जमीन जाईल, सगळे कुटुंब आपण इथं भाऊ बहीण म्हणूनच राहतोय, तर कुणाची ना कुणाची जमीन ही द्यावीच लागेल. फक्त याच्यात समाधान एकच मानता आलं पाहिजे की हे जे समा हे जो त्याग करायचं जे ज्याच्या नशिबात आलं तो शेवटपर्यंत त्याचं नाव लक्षात राहणार आहे की बाबा याच्या शेतातून रस्ता गेला. त्यामुळे मनाचा मोठेपणा दाखवल्याशिवाय आपल्याला पुढचा विकास साधणं हे शक्य नाही. अध्यक्षांनी आराखडा काढलेलाच आहे, काल पण त्यांनी सांगितलेलंच आहे की ज्या पद्धतीनं ते सोळा नंबर वॉर्डाचं जे क्षेत्र आहे बारा साडेबारा किलोमीटरचं, तसंच आपलं पण क्षेत्र मोठं आहे. भले पंधरा नंबर असू दे, एक नंबर असू दे, पण हे शेवटी दोन्ही नगरपंचायतचे एकच वॉर्ड आहेत आणि हे कुटुंब म्हणून त्यांचा जो विचार आहे त्या विचाराप्रमाणे प्रत्येक मुलाला समान हक्क मिळतो. त्याप्रमाणे आपल्या भौगोलिक क्षेत्रामुळे ते आपलं न सांगता आपल्याला तो हक्क आपल्याला देतील याचा मला पण विश्वास आहे की त्याच्यात ते काही दुजाभाव करणार नाहीत. जसं तुमचं म्हणणं आहे की या बाजूला जरा लाईट जास्त आहे, ओढ्याच्या बाजूला जरा लाईट कमी आहे, तर त्याचा पूर्ण पूर्ण विचार करूनच ते पुढचा आराखडा तयार करतील असं मला त्यांच्यावर विश्वास आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अध्यक्ष, एक इथला स्मशानभूमीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तो सगळ्यात पहिला मेन महत्त्वाचा मुद्दा वाटतो. कारण माणूस आयुष्यात आल्यानंतर एक जन्माला असताना हॉस्पिटल लागतं, जे तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे, तर स्मशानभूमीचा मुद्दा एक लवकर सोडवावा हा सगळ्यांच्या वतीनं मी तुमच्यापुढे एक विनंती करतो. आणि आपल्या भागामध्ये माळी समाजाचे लोक जास्त आहेत, त्यामुळे त्या समाजाला अनुषंगाने एक वाक्य मला सांगायचं आहे, म्हणजे इतर समाजाला किंवा समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतोय असं नाही की आपण फुलं उगवतो तर फुलं जर सुट्टी सुट्टी ठेवली तर चांगली दिसतात, पण फुलांचा जर हार केला तर तो शंभर टक्के जास्त चांगला दिसतो. आणि ह्याच आपल्या सगळ्या समाजाने इतर समाजासोबत मिळून अध्यक्षांचं जे विकास कर्तृत्वाचा जो धागा आहे ह्याच्यामध्ये वळून आपल्याला शिवसेनेचा झेंडा फडकवायचा आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद.
अण्णा बोलायचं होतं.
नमस्कार. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक पंधरा आणि प्रभाग क्रमांक एक यामध्ये आपण शिवसेनेचे प्रचार सभा, कॉर्नर सभा घेत आहे. त्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यातले सर्वांचे लाडके नेते माननीय अध्यक्ष तानाजीराव पाटील, त्याचबरोबर <clears throat> रवी शेठ सातारकर, बिरा खांडेकर, दिघंचीचे सर्वांचे लाडके नेते सरपंच मोरे साहेब, चेअरमन, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे सभापती संतोषभाऊ पुजारी, आमचे सहकारी मित्र सुनील तळे, त्याचबरोबर आमचे मित्र नाना बापू, आपले उमेदवार मनोज नांगरे, त्यांच्या वहिनी मंडळी आहेत नांगरे वहिनी, त्याचबरोबर आमचे जगूदादा खिलारी साहेब, आपले सगळ्या सर्वांचे लाडके.